जुन्नर तालुक्यातील गंगाळदर येथील सदाशिव शिवराम तळपे यांना काल सकाळी सर्पतवंश झाला होता त्यांना तातडीने जुन्नर येथील सरकारी दवाखान्यात उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते मात्र त्यांना जास्त वेदना होत होत्या सदाशिव तळपे यांचे जावई दिनेश ओतळे यांनी आदिवासी वादळ देवराम लांडे यांना फोन करून याबद्दलची माहिती दिली त्यानंतर ते तत्काळ जुन्नर येथील सरकारी दवाखान्यात पोहोचले व संबंधित रुग्णाला भेट देऊन तब्येतीची विचारपूस केली व सरकारी दवाखान्यातील डॉक्टरांना फोनद्वारे संपर्क साधला असता तत्काळ त्यांनी उपचार सुरू केले यावेळी लांडे यांनी रुग्णाची व्यवस्थित काळजी घेण्याबद्दल डॉक्टरांना सांगितलं आहे जुन्नर तालुक्यातील हे रुग्णालय ग्रामीण भागातील सर्वात मोठे सरकारी रुग्णालय असून या सरकारी दवाखान्यात डॉक्टरांचा हलगर्जपणा या अगोदर देखील निदर्शनास आला होता मात्र आदिवासी वादळी यांनी ज्या ज्यावेळी असे रुग्ण दाखल होतात त्यावेळी त्यांच्यावर वेळेत उपचार करून घेतले आहेत कोणत्याही रुग्णाच्या नातेवाईकांनी लांडे यांना माहिती दिल्यावर लांडे यांनी डॉक्टरांना धारेवर धरल्यामुळे पुन्हा एकदा आदिवासी वादळाच्या दणख्यामुळे सदरित रुग्णाला वेळेत उपचार झाल्याचे पाहायला मिळाले आणि याला सांगूनही जर उद्या पेशंट लागायचं कमी झालं तर याला सर्वच जबाबदारी या दवाखान्याच्या डॉक्टरांची आहे म्हणून तिकडे पण एक पेशंट आहे पेशंट आडमिट केल्यानंतर पेशंट आडमिट केल्यानंतर पेशंट याला एवढं पाच पाच हजार सेक्टर चार चार डॉक्टर आणि अशा प्रकारची पेशंट इथं ज्यांना चढाई नाही काय नाही ती काय पद्धत आहे कुठली आज तो हंगाल जर म्हणजे शेवटच्या टोकाचा माणूस आहे नातेवाईक तिथे पोचत नाही मग आपण हे कशी झाली आहे बालबार माणसाला तो विचारा तुम्हाला काय झालं तुम्हाला सांगा तुम्ही पुढे वर अख्खा जवळ तुम्ही झाली का

आणि सरकारचा वगैरे जर लंगडी पण असतो तो लंगडी पण नको व्हायला मी घेऊन जाऊ स्वतः ना कारण सर्प कोणतं आहे कोणतं नाही किती से काय हे बघितलं बाई ना एकदा आम्ही चल काय नाही काय उपचार नाही काय नाही थोडं टपल खाटवून हे डॉक्टर आहे ते घेऊन फिरते पण अशा प्रकारचं ते ते बरोबर नाही उघडले पंचमीचा मग कधी सर्प झालाय तुमच्या बरोबर कोण आहे

ट्रीटमेंट करतो म्हणजे मागं एक तुरला असं झालं चार वर्षी मुलगी होती ट्रीटमेंट तिथे केलं नाही म्हणून ती मुलगी डेट झाली त्याच्यामुळे माझं काय म्हणणे माहिती सुद्धा परिस्थिती कशी आहे डॉक्टर त्यांना आम्हाला पुढे पूर्ण स्टाफ आहे आम्हाला माहिती आहे ना सरकारी दवाखान्याच्या आलो कडे होतात तुम्हाला तुमचा आमचा आरोप नाही परंतु त्यांची प्रसिद्धी कशी आहे तुम्हाला येत नाही होता मला कस आणि सर्व म्हणजे हे मॅडम अत्यंत अवघड असतं आणि म्हणून असेल तर इथं राऊत डॉक्टर न्यावा लागेल त्यांना आपले वाचवायचे कारण मला सरकारी दवाखान्यांचा फार घानाटा अनुभव आहे ज्या काय मला वसुलला ते डॉक्टरनी हात पण नाही लावला ती पोरग पडून पुढून मिलो म्हणून यांना इथं याच काय परिस्थिती आहे डॉक्टरला बोलवा तर आम्ही त्यांना पुढे घेऊन जातो

पोरतूरच्या दोघांमध्ये ऍडमिट केली hmm. आणि ऍडमिट केल्याच्या नंतर त्या पोरगीला काही उपचार त्या डॉक्टरांनी केले नाही मग मी तो नाग घेऊन पुढे गेलो जिल्हा परिषदला तो नाग मी जिल्हा परिषदेला सोडला आणि मग त्या डॉक्टरला जागा घेऊन सबस्ट केलं मी म्हटलं जोपर्यंत तुम्ही डॉक्टरला सस्पेंड करत नाही तोपर्यंत आदिवासी वादा हा नाग घेऊन मागे जात नाही त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तुमचे जेव्हा उपचार होतोय का बाबा तो उगीच ऍडमिट केल्या गेल काय लावलेलं आहे तो तिथं तर पडतोय हे लोक इथं आहेत तुम्ही समजायला आपल्याला महिला डॉक्टर त्यामुळे मला तुमची शिकायच नाही बोलायचं नाही उपचार चालू असू द्या उद्या पेशंटला डिस्कस करा उद्या पेशंटला काय कमी सर झाला तर मी तुम्हाला जबाबदार नाही बोला तुम्ही सरांशी बोला हे थांबतो दहा मिनिटं डिस्कस करा आणि काय असते बघा